ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. कर्तव्यात कसूर केल्याने सेनगाव ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक यांचे तात्काळ निलंबन. सेनगाव येथील एका वाळू माफियाच्या रील्समध्ये पोलीस उपनिरीक्षक पी. जी. खंदारे हे दिसून आल्याने कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी खंदारे यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. सेनगाव येथील एका वाळू माफियाच्या रील्स नुकत्याच व्हायरल झाल्या होत्या. यामध्ये वाळू माफिया असलेल्या भाऊ राठोड याने समोरील टेबलवर नोटाचे बंडल ठेवून रील तयार केली होती. सदरील समाज माध्यमावर व्हायरल झाली. त्यानंतर पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी त्याच्यावर तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्याला अटक केली होती. त्यानंतर त्याने सदरील व्हिडिओ 2 वर्षापूर्वीचा असल्याचे सांगितले. तसेच यापुढे अवैध व्यवसाय करणार नाही अशी कबुलीही पोलिसांना दिली. दरम्यान व्हायरल झालेल्या रील्समध्ये सेनगाव येथील पोलीस ठाण्याचे कार्यरत असलेले उपनिरीक्षक पी. जी. खंदारे हे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांसोबत बसलेले दिसून आले. त्यांनी 2 मार्च रोजी वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथे तपासाला गेलो होतो. त्यावेळी आरोपीची माहिती घेत असताना कोणीतरी व्हिडिओ काढल्याचे स्पष्ट केले. मात्र उपनिरीक्षक खंदारे हे वरिष्ठांची परवानगी न घेता तपासकामी वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथे गेल्याचे दिसून आले. तसेच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांसोबत बसलेला त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे त्यांनी पोलिसांची प्रतिमा मलिन होईल असे कृत्य केले. दरम्यान शिस्तीबाबत वेळोवेळी दिलेल्या आदेशाचे उल्लंघन करून कर्तव्यात बेजबाबदारपणा व निष्काळजीपणा केल्याच्या आरोपावरून त्यांना निलंबित करण्यात आले आहे. याबाबतचे आदेश पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी काढले आहेत. या कारवाईमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.